नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आवडीच्या असे ज्योतिष कट्टाला व्हिडिओ केला आहे. गळा खराब आहे, तब्येत खराब आहे, तरीही केला आहे. तर सगळ्यांनी बघा, एकमेकाला शेअर करा. आज मी तुम्हाला इथं घेऊन आले त्या यासाठी की नेहमी व्हिडिओ सुरू करण्याआधी चला एक स्माईल मला द्या, एक बाबांना द्या, एक युनिव्हर्सला द्या आणि एक स्वतःसाठी द्या आणि मग माझा व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. आज आयुष्यातल्या 5 गोष्टी ज्या मी आजपर्यंत शिकले, या 5 गोष्टी आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला पटलं तर येस म्हणा, ज्यांना नाही पटणार त्यांनी नो म्हणा. प्रत्येकाच्या आयुष्यात हे घडत असतं, पण आयुष्य कसं पुढं न्यायचं हे मात्र आपल्याला सांगायला कोणीतरी मोठं लागतं. म्हणून तुम्हाला सांगते की या 5 गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नक्की शिका आणि आयुष्य बदलून टाका. सगळ्यात मोठी गोष्ट राग. सगळ्यांना राग येतो, सगळ्यांना राग येतो. त्यामुळं रागात जर आपण बोललो तर त्यावेळी आपल्याला मित्र, राक्षस, शत्रू हे काही कळत नाही, कारण डोक्यावर आपल्या त्यावेळी राहू बसलेला असतो. त्यामुळं रागामध्ये आपण जवळची लोकं लांब करतो. त्यामुळं ज्या ठिकाणी राग असेल, ज्या ठिकाणी भांडण असेल, ज्या ठिकाणी, तर त्या गोष्टींना वेळ द्या. तुमचं आणि माझं काही झालंय तर त्या गोष्टीला वेळ द्या, तिथनं लांब व्हा. सगळं शांत झाल्यावर परत सगळं नीट होतं. पण रागात बोललेला एक शब्द हा आयुष्यभराची आपल्या दाणादान करू शकतो किंवा तो आपल्या डोक्यातनं कधीही जात नाही. त्यामुळं रागामध्ये कोणतेही निर्णय घेऊ नका. तर मी काय शिकले हे तुम्हाला मी इथं सांगते की माझ्या लाईफमध्ये आता व्हॉट्सअपला खूप जणं ब्लॉक आहेत. आज जरा बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की ताईनं आपले ब्लॉक काढलेले आहेत म्हणून. तर मी माझा विचार करते गेले 4 दिवस झाले की तुम्ही कमेंट करता, ताई झालं चुकलं, ब्लॉक काढ, ब्लॉक काढ. म्हणजे तुम्ही मला किंमत देताय की ताई ब्लॉक काढ, आम्हाला घ्यायचं आहे हे, आम्हाला घ्यायचं आहे ते. झालेलं काय असतं सांगते. कधीतरी कंटिन्यू फोन केलेले असतात म्हणून ब्लॉकला जातात, कधीतरी खूप आडगं बोललं जातं म्हणून ब्लॉकला जातात, कधीतरी अविश्वास दाखवला जातो म्हणून ब्लॉकला जातात. तर माझा मीच रात्री हा विचार केला, उपाय तर आपण रोजच सांगतो, की माझा मी हा विचार केला की एका लेडीजनं मला विचारलं की तुमच्याकडे ओरिजिनल क्रिस्टल मिळतात का? आता मी व्यापारी आहे, माझा हा बिझनेस आहे, मी गोडपणे काय उत्तर दिलं पाहिजे त्यांना? हां, माझ्याकडचे सर्टिफिकेट आहे, माझ्या स्वतःची कंपनी आहे, स्वतःचं नाव आहे आणि माझ्याकडचे क्रिस्टल ओरिजिनल आहे, तुम्ही आनंदानं घ्या. हे उत्तर मी दिलं पाहिजे. कळतं पण वळत नाही, मी माझ्यातनंच सगळ्यांना सांगते. हे उत्तर मी दिलं पाहिजे. पण मी त्यांना काय उत्तर दिलं? नाही, माझ्याकडे ओरिजिनल नसतात आणि ब्लॉक.
किती राग नडला मला. त्यांना समजा त्या व्यक्तीला जर 1000 रुपयाचे क्रिस्टल घ्यायचे असले आणि त्यातले मला 50 रुपये मिळत असले, माझे 50 रुपये तोटा झाला. बरं, आजच्या उद्या त्यांचं माझं जर पटायला लागलं तर त्या अजून वस्तू घेतील, तिथं माझा तोटा झाला, मी ब्लॉक मारलं. तर मी रात्रभर विचार करून हे शिकले आणि ते तुम्हाला शिकवत आहे की रागात निर्णय घेऊ नका. मी यापुढं रागात निर्णय घेणार नाही हे मी स्वतःला वचन दिलं की जरी तुम्ही मला काही बोललात तरी त्याला त्या दिवशीला वेळ द्यायचा, पुढं निघून जायचं. 2 दिवसांनं तुमचंही डोकं शांत होईल, माझंही शांत होईल आणि त्याच वेळी आपण ब्लॉक करायचा निर्णय घ्यायचा. हे मी माझ्या आयुष्यात काल शिकलेली ही गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळी इमोशनल होतो, बघा या चुका लेडीज लोक सगळ्यात जास्त करतात. आपल्याला घरातनं पती बोललेले असतात, मुलं बोललेली असतात, सासू बोललेली असते, अजून नंदा जावा भावा काही झालेलं असतं. त्यावेळी आपण खूप इमोशनल होतो आणि जी आपली जवळची मैत्रीण असते तिला आपण सगळं सांगायला जातो. कुणालाही सांगतो, आईला सांगतो, बहिणीला सांगतो किंवा काय. शक्यतो आई बहिणीला आपण त्रास देत नाही, का तर त्यांच्या मागं त्यांची कामं आहेत, कुठं सांगा, म्हणून एक जवळची मैत्रीण असते आणि इमोशनल होऊन आपण शेजारच्या त्या मैत्रिणीला सांगायला जातो. इतकी विश्वासात घेऊन ती मैत्रीण आपल्याला सगळं, म्हणजे एक शेजारची बाई, मैत्रीण म्हणजे मैत्री वेगळी आणि एक शेजार पाजार जो असतो तो वेगळा, की ती शेजार पाजारची माणसं आपल्याला खोदून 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 विचारतात, काय झालं, वाईट झालं, तुझा नवराच वाईट आहे, तुझी सूनच वाईट आहे, तुझा मुलगाच वाईट आहे, कसं गं बाई तुझ्या बाबतीत असं झालं. असं सगळं जेव्हा म्हणतात त्यावेळी जी आपण बडबड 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 सगळी करतो की नाही, की हां माझंच असं आहे, माझंच तसं आहे, ह्यांना असं केलं, तिथं चुकी तुमची असते. तुम्ही तुमचं मन 2 मिनटं मोकळं करायला जाता, शेजारचिनीला सगळं सांगून येता, तुम्हाला हलकंसं वाटतं, तुम्ही काम करायला लागता, तुमचे पती येऊन तुमच्याशी बोलायला लागतात, तुमचा संसार सुखानं चालू होतो. पण इकडं काय आग लागती, गावभर काडी पेटी फुलभाजी पेटती आणि धडाधडा वाजती. गावात सगळ्यांना कळतं की यांच्या घरात हे झालंय, किंवा तुमच्या कॉलन्या असतील, सिटी असतील, काय असतील, तिथं सगळ्यांना काडी लावून यायचं काम शेजारीन करत असते. तर त्यामुळं कधीही आपण इमोशनल झालं तर आपण आपल्याजवळ एखादं उशी घ्यायची, टेडी घ्यायचा, त्याच्यावर 2 बुक्क्या मारायच्या, त्याला बडबडायचं, नाही तर बाथरूममध्ये जाऊन बडबडायचं. तो रागाचा पिरियड असतो थोडासा, लोकाला सांगण्यापेक्षा ढसाढसा रडून घ्यायचं, मोकळं व्हायचं, शांत राहायचं. परत एक दिवस त्या नवऱ्याशी नाही बोलायचं आपण किंवा पोराशी नाही बोलायचं आपण, शांत राहायचं. म्हणजे आपल्या घराची बदनामी कुठं होत नाही. ह्यातनं हे शिका की इमोशनल होऊन शेजारच्या पाजारच्यांना कुणाला आपल्या आयुष्यातलं काही सांगू नका. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आता तिसरी गोष्ट ही मी पण शिकले, तुम्ही पण शिकला असाल, सगळ्यांनाच माहिती आहे, बटरिंग.
जी माणसं आपल्याशी अतिगोड बोलतात त्या लोकांची आपली कधी भांडणच होत नाही, त्या लोकांचा आपला कधी विचारच कायमच विचार पटत राहतात. एवढे ते आपली तारीफ करत राहणार, करत राहणार, करत राहणार. असे जे असतात बटरिंग करणारे, तर तो बटरचा जो चाकू असतो तो आपल्या पाठीला लागल्याशिवाय राहत नाही. तो खरा साप असतो, तो खरा शत्रू असतो जो गोड बोलतो. जे भांडतात, जे बोलतात ते शत्रू नसतात, तर जे गोड बोलतात ते शत्रू असतात, ते घरातलेच असतात. हे सुद्धा गोष्टी लक्षात ठेवल्या आहेत मी स्वतः आणि तुम्ही सुद्धा ठेवा. त्याचबरोबर आपला कुणी अपमान करत असेल, आपला कुणी अपमान करत असेल, आज आपण वयानं एका व्यक्तीपेक्षा मोठं आहोत, समजा एका व्यक्तीपेक्षा आपण वयानं मोठं आहोत, पण त्याची मुलं, ती व्यक्ती आपल्याला बोलवून किंवा आपल्या घरी येऊन आपला अपमान करतायत, आपल्याला अधवा तधवा बोलतायत की ज्यामध्ये आपली काही चूक नाहीये, किंवा चार माणसांची बैठक बसली आणि चारीच्या चारी आपल्याला बोलतायत, तिथं आपलं ऐकूनच घेतलं जात नाहीये, म्हणजे ते चक्क आपला अपमान करतायत. तर कुठल्याही अशा भांडणाच्या परिस्थितीत गेल्यावर 5 मिनिटं पूर्ण शांत बसणे, जी काही माणसं आपल्या आजूबाजूला चार असतील ना त्यांना बडबडू देणे, आपण डोळे झाकणे आणि शांत बसणे. त्या किती लेवलपर्यंत ती माणसं खाली जाऊ शकतात, मग ती घरातली असो अगर बाहेरची असो नाही तर धंद्यातली असो, ती माणसं किती लेवलपर्यंत खाली जाऊ शकतात ह्याचा त्यांना मोकळीक देणे. 10 मिनिटं कुठल्याही भांडणाच्या तिथं गेल्यावर शांत डोळे मिटून सगळं ऐकत राहणे, सगळं मेंदूत घेणे आणि तिथनं त्या अपमानातनं काही न बोलता गपचुपीत निघून जाणे. त्या ठिकाणवरनं काही न बोलता गपचुपीत निघून जा रे. अरे आलं का रे आलं, संबंध बिघडतात, नाती तुटतात, साडेसाती चालू आहे, पुन्हा नाती जुळतील नाही जुळतील हे सांगू शकत नाही. त्यामुळं त्या अपमानाबद्दल त्या ज्या कुणी असतील पुढच्या त्यांना बोलू द्यावं आणि आपण तिथनं निघून यावं. आपलं संसार, आपलं घर, आपला उद्योग यामध्ये आपला आपण रमून जावं, ना की त्याच त्याच विषयामध्ये अडकत राहावं. तर अपमान सहन करायचा नाही. जिथं आपली चूक नाही तिथं लहान जर आपल्यापेक्षा कुणी असो नाही तर मोठा आपल्यापेक्षा कुणी असो, ते जर आपल्याला आपली बाजू न ऐकून घेता आपल्याला बोलत असतील तर आपल्याला तिथनं बाहेर मेसेज वाचत होते, तिथनं बाहेर आपल्याला पडलंच पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर आयुष्यभर लक्षात ठेवा, गरिबी कधीच राहत नाही आणि श्रीमंती पण कधीच टिकत नाही. दोन्ही वेळा आयुष्यात प्रत्येक माणसावर येतात. गरीबातले गरीब दिवस पण येतो आणि श्रीमंतीतला श्रीमंत दिवस पण येतो. मग या गोष्टीसाठी तयार राहा. पैसा आल्यावर काय करायचं तर माजू नका आणि गरिबी असताना लाजू नका. या दोन गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवा. आयुष्य सुखकर होतं. आपल्यावर जळणाऱ्या व्यक्तींकडं जास्त वेळ लक्ष देत बसू नका की आपल्याला माहिती आहे ही व्यक्ती आपल्यावर जळतीये, तर त्या व्यक्तीच्या भानगडीकडेच लक्ष द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही, नाही तर त्याच्यात आणि आपल्यात काही फरक राहत नाही. एक व्यक्ती तुमच्यावर खूप जळते, तुमचं घर मस्तपैकी छान आहे, नवरा, मुलं, सासू सासरे, सोनं नाणं सगळं आहे, तुमचं आयुष्य सुखकर चाललंय आणि दुसऱ्याला ते बघवत नाही. हे तुम्हाला माहीत आहे की त्या व्यक्तीला हे बघवत नाहीये, तिच्यापासनं ओम साईराम म्हणून लांब राहिलेलं चांगलं. असे जेंट्स सुद्धा असतात, लेडीज सुद्धा असतात, अगदी आजकाल लहान मुलांपासून हे स्वभाव जळकुटे त्यांच्यामध्ये निर्माण झालेले आहेत. तर त्यावेळी लांब राहणं आपल्या मुलांना पहिल्यांदा शिका की आपली बुद्धी वापरा, शिका, कष्ट करा, अभ्यास करा, कोणावर जळत बसू नका. या गोष्टी आपण आपल्या मुलांना शिकवणं, आजकालच्या पिढीला शिकवणं अतिशय गरजेचं आहे. आणि आयुष्य दुःख आणि सुख हे जर आयुष्यात नसेल तर मग आपण मेलेलोच असू. मेल्यावरच हे येतं ना की सुख पण नाही दुःख पण नाही. तर या गोष्टीला कायमस्वरूपी तयार राहा की ये दुःखा मागून माझ्या, मी तयार आहे पुढं, त्यातनं निघायचं. चेहऱ्यावरची स्माईल ढळू द्यायची नाही, आत्मविश्वास ढळू द्यायचा नाही आणि पुढं तोंड द्यायचं प्रत्येक गोष्टीला, तेव्हा आपलं जीवन हे सुखकर होतं. तर या 5 गोष्टी मी शिकले तर तुम्हाला सांगितल्या, कशा वाटल्या ह्याच्यासाठी छान छान कमेंट करायच्या आहेत. दुपारी 2:30 वाजता लाईव्ह यायचं आहे, धमाका करायचा आहे आपल्याला. थोडा वेळच लाईव्ह असेल, एक तासाभरासाठी लाईव्ह असेल, कंटिन्यू थोडेसे मी 8, 10, 15 दिवस लाईव्ह घेणार आहे, त्याच्यामुळे थोडे थोडे थोडेच घेते. लाईव्ह असतील, पटापट बुकिंग करायचे. ज्याला बुकिंग करता येत नाही आहे त्यांनी 1000 रुपयेच आधीच पेमेंट करून ठेवा. दिवाळी धमाका बॉक्समधलं पेमेंट कोणीही हलवायचं नाही. ज्या गोष्टीसाठी पेमेंट करत आहात तीच गोष्ट तुम्हाला मिळेल, हे लक्षात ठेवा, कारण भयंकर सुंदर सुंदर गोष्टी पुढं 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 येत राहणार आहे. तर तुम्ही त्यावेळी आणि संपून पण जाणार आहे. मी आधीच सांगते तुम्हाला, माझ्याकडं मी एवढ्या कमी रेटमध्ये सगळं तुम्हाला देत असते की माझ्याकडं भांडवलाला पैसा नसतो, त्याच्यामुळं मी खंडीभर भांडवल कशातही गुंतवत नाही. माझ्याकडं मॅजिक बॉक्स तयार केले ना 25 मिळतील, 50 मिळतील, त्याच्यावर मिळणार नाही. त्यामुळं ज्या गोष्टीत तुम्ही घेताय तीच गोष्ट घ्या, म्हणजे त्या तुम्हाला पटकन मिळून जातील. ज्या दिवशी मी ऑफर काढते खूप जास्त प्रयत्न करा की त्याच दिवशी तुम्ही पैसे पे करा, तर तुम्हाला त्या रेटमध्ये मिळतील, कारण त्या दिवशी माझ्याकडं तो रेट आलेला असतो. मला जेव्हा जास्त येईल तेव्हा तुम्हाला त्या किमतीत नाही देऊ शकत. आणि मी बाबा आहेत माझ्या मागं, मी 50, 60, 70 रुपयाच्या वरती एक रुपयाही तुमच्या वस्तूंमागं कमवत नाही. मी जिथं आहे तिथंच आहे. तुम्हाला गेली 4 वर्ष दिसलं असेल, घर नाही बदललं ना, साड्या बदलल्यात ना, सोनं बदललंय ना, काही बदललेलं नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये. का तर तेवढा माझ्याकडं पैसा येत नाही किंवा तेवढा पैसा मी कमवत नाही. मी जेवढा कमवते त्याचे गिफ्ट करते, त्याचं काय करते, असं माझं चालू असतं. का तर घर चालू आहे, दोन वेळचं जेवण मिळतंय, मस्तपैकी आहे सगळं, बस छान. काय तर हे फक्त रेंटवर घेतलेलं आहे ऑफिस, ते इलाज नव्हता कारण सामान माझ्याकडे एवढं झालं आणि घर लहान पत्र्याचं आहे माझं, सगळ्यांना माहिती आहे, तिथं मावे ना म्हणून हे ऑफिस रेंटवर घ्यावं लागलं. त्यामुळं कुठलीच वस्तू तुम्हाला महाग मिळणार नाही आहे. 1000% विश्वास ठेवत चला आणि फटाफट बुकिंग करत चला, वेळ घालवत जाऊ नका. म्हणून स्टेटस बघत जा, किमती सांगितलेल्या असतात, फटदेशी बुकिंग करा. कधी जर 50च वस्तू असतील तर त्यावेळी तुम्ही जर संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यावर स्टेटस बघून जर मला पैसे पे केले तोवर माझ्याकडचं संपलं असेल तर मी तुम्हाला काय उत्तर देणार आहे. तर घाई करत जा, कोणत्याही गोष्टीला ना फटाफट बुकिंग करत जा. कारण कुंचम बघा 100 आणले, मंगळवार आणि शुक्रवार दोनच दिवस असतात, परत कुंचम 100च्या 100 संपून जातात. स्वामी मूर्तींचं तेच होतं, गुरुवारच्या दिवशी 101 मूर्ती निघून जातात, संपून जातात. मग ऑफर परत कधी देणार मी तुम्हाला? त्यामुळं प्रत्येक गोष्टीकडं लक्ष देत जा. आणि बाकी सगळ्यांपेक्षा किमती खूप कमी आहेत माझ्या. बाकी कोण काय विकतं हे मला माहीत नाही आहे, पण मला मार्केटमध्ये जे मिळतं ते मी तुम्हाला खूप कमी दरात देते हे मला माहीत आहे. आणि ह्याचा सगळ्यांचा तुमचा पण विश्वास आहे, त्यामुळं थोडीशी मदत करत चला. नवीन कुणी असाल, तुम्हाला स्टेटस बघायचे असतील तर आधार कार्ड पाठवा आणि त्याच्यावरनं तुम्हाला मी माझ्या ह्याच्यात ॲड करून घेते आणि तुम्हाला बघायला मिळेल. ग्रुप लवकरच तयार होतोय. ग्रुप तयार झाला की बॉक्समध्ये दडले काय हे ग्रुपमध्येच सांगितलं जाईल. Tata, bye bye.